केला मी ना सुभाष भाऊ, आम्ही दोघं सोबत आमदार होतो आणि आमदार असताना आमच्या मतदारसंघासाठी जेवढा जास्तीत जास्त फंड आम्हाला आणता येईल, आम्ही प्रत्येक मंगळवार बुधवारी मुंबईला जायचो, ज्या ज्या मंत्र्याकडून ज्या ज्या योजनेतून
संबंधामध्ये तुम्हाला जवळपास सगळी कल्पना आहे की राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये 6861 मतदान हे डिलीट आणि रिजेक्ट करण्यात आलं. आमची तक्रार होती. आमच्या तक्रारीनंतर मान्य जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी ॲक्शन घेतली. मग नंतर तहसीलदारांनी राजुरा पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवला 19 तारखेला. निवडणुकाची प्रक्रिया सुरू, त्यानंतर आम्ही काही बोललो नाही. निवडणुकीची प्रक्रिया संपल्यानंतर जेव्हा मान्य आमचे देशाचे नेते राहुल गांधींनी कर्नाटकचा इश्यू लोकांना दाखवून की कशा प्रकारे वोट चोरी होते ते त्याचं त्याचं प्रॅक्टिकल दाखवलं. मग आम्ही सुद्धा त्याचा सखोल अभ्यास केला की 6861 मतदान जे आम्ही डिलीट केलं.